सगळे आम्ही चाललोय आता. हे बघा, सगळे चाललेत. कृषिका कुठे? ही चप्पल खाली काढा, ओली असते. क्रिशू पांढरं तोंड आले, आपलं तर वेगळं झालंय.
तर आम्ही आलेलो आहे क्रिशूची माऊ क्रिशूसाठी एक ड्रेस घेणार आहे त्यासाठी. तर सर्वात पहिल्यांदा इथे आलो आहे बघा, खूप छान छान ड्रेस होते इथे. हे अशा पद्धतीचे ट्रॅडिशनल टाईपच ड्रेस घेत होतो, असं फॅन्सी वगैरे वेअर नाही. तर छान होते. आम्हाला आवडला होता हा दोन नंबरला जो दिसतोय ना पोपटी कलरमध्ये, तो आवडला होता, पण त्याच्यामध्ये तिची साईजच नव्हती. आणि हे बघा, हे घातलं होतं, हे घ्यायचं होतं म्हणून ट्राय केलं तर ते टोची टोची करायला लागली, टोचते म्हणून लागली.
वाव, किती छान दिसते.
मग पूर्णपणे ड्रेस वेअर केल्यावर क्रिशू कशी दिसते पाहूया.
इकडे बघ की शिकू, घ्यायचा आपण हा ड्रेस.
तर तिथं काही ड्रेस आम्ही घेतला नाही, कारण ते कमी करून देत नव्हते असं आम्हाला वाटलं. तर मग इथे आलो. तो जो ड्रेस तिने घातला होता तो आम्हाला त्यांनी लास्ट प्राईस सांगितली होती तेराशे रुपये. मग इथे आलो. इथे आम्ही तसे खूप सारे ड्रेस पाहिले. बाहेर पण बघा खूप सुंदर सुंदर ड्रेस लावलेत. तिथे रेंज जास्त वाटली म्हणून आम्ही इथे आलो. आणि इथे तुम्हाला सांगते दोन हजाराचा ड्रेस चूज केला होता आणि शेवटी आम्हाला मग मी मलाच कसं तरी वाटलं म्हणून मी तो कॅन्सल केला आणि दीड हजाराचा ड्रेस फायनल केला. मी तो एवढा सुंदर ड्रेस आणि हा पण ड्रेस घेतला तो सुंदरच आहे, शरारा आहे छान, आणि तो आम्हाला पडला दीड हजार रुपयाला.
तर इथे लहान मुलांचे एवढे सुंदर सुंदर ड्रेस होते. हा याचं हे जो ड्रेस आहे याचं सुद्धा कापड खूपच सुंदर होतं.
आणि हेच पंजाबी ड्रेस होता असा, श्रद्धाचा जसा पंजाबी ड्रेस तसाच होता सेम. आणि ह्या दोघांचं बघा, जिथं जाईल तिथं नुसतं मारामारी चाललेली असती. ती एकटी खेळती आणि हा तिच्या मागं मागं जाऊन तिला नुसता मारत असतो. तर हा एक ड्रेस आमच्या ह्यांना पण आवडला होता. हा एक ट्राय केलेला, घागरा आणि चोली, हा सुद्धा सुंदर वाटत होता खूप. याच्यामध्ये दुसरा पण होता एक ब्राऊन कलरचा. तसे बरेच ड्रेस ट्राय करून बघितले. हा आलिया पॅटर्न होता, पण ड्रेसचा प्रॉब्लेम हा होता की वरचे कपडे तिला व्यवस्थित बसत होते आणि खालचा जो पायजमा आहे तो हाईटमध्ये शरारा किंवा धोती वगैरे असं घेतलं तर ते फारच मोठा होत होता. तर फायनली मग एक ड्रेस घेतला होता पिंक कलरचा, तर तो ते देत होते दोन हजार रुपयाला.
फायनली कोणता ड्रेस आणलाय बघा, उघडून दाखव क्रिशू. खूप सारं चेकिंग केल्यानंतर फायनली आणलाय हा ड्रेस,
बापरे. तर दीदीचा द्यायला तयार होती, पण मलाच असं वाटलं की बापरे दोन हजार म्हणजे खूपच आहेत.
जो खूपच सुंदर आहे बघा.
मग शेवटी हा ड्रेस आम्ही आणला, जो आम्हाला मिळाला दीड हजार रुपयेमध्ये.
तर अशा प्रकारे शॉपिंग करून आम्ही आलोय आणि दोन तास लागले फक्त एका लहान मुलीचा ड्रेस चूज करायला दोन तास लागले. दोनच दुकानं फिरलो पण दोन तास आम्ही वेस्ट केले. तर आज उपवास होता, फास्ट होता, अजून जेवण बनवायचं बाकीचं आहे. तर चला तर मग कोणता ड्रेस आणला तुम्हाला दाखवलेलाच आहे आणि भेटूयात मग आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ड्रेस तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जाताना डाळ शिजून गेले होते, तर श्रद्धाने डाळीला फोडणी दिली. इथे लावलाय भात आणि उपवास आहे म्हटल्यावर जेवण संपूर्ण पाहिजे. इथे बघा शेपूची भाजी आणली, कारण शेपूची भाजी माझ्या मोठ्या बहिणीला म्हणजे जी आली आता ऋषिकाची मोठी मावशी, तिला खूप आवडते, त्यामुळे तिच्यासाठीच खास आणली होती शेपूची भाजी. तर इथे कणिक मळली, चपात्या करायच्या बाकी आहेत. आता भाजी टाकणार आहे, ती भाजी एका बाजूला शिजत ठेवणार, लगेच चपात्या करून घेणार. सव्वा आठ वाजलेले आहेत, नऊ वाजेपर्यंत सगळं जेवण तयार होईल आणि लगेच जेवण करून घेणार आहेत. तर आजच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये एवढंच. आता आम्ही दोघी मिळून जेवण बनवतोय. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर माझे ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गुड नाईट, शुभरात्री, बाय.